नमस्कार. आजकाल दाढीवाल्यांच्या चर्चा फार होत आहेत. म्हणजे दाढीवाले चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. एक महाराष्ट्रातले काळे दाढीवाले आणि दुसरे भारतातले पांढरे दाढीवाले. पांढरे दाढीवाले म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काळी दाढीवाले म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, असं असं केलं की कळतं लगेच, Eknath Shinde. आता या निवडणुकीत दाढीवाल्याला धडा शिकवायचा म्हणून काही गोष्टी करा अशी चर्चा चालू आहे. बघा, म्हणजे जे या दाढीवाल्याला धडा शिकवा या भानगडीत अडकतात त्यांचा काय घोळ होतो ते मी सांगतो तुम्हाला. सांगणारे दाढीवाल्याला धडा शिकवा म्हणून सांगतायत. काय म्हणतात? दाढीवाल्याला धडा शिकवा, त्याला धडा शिकवला पाहिजे. आणि धडा शिकवायचा आहे सांगणाऱ्यांना त्या दाढीवाल्याला, म्हणजे काळी दाढीवाल्याला धडा शिकवा असं सांगणारे, त्यांच्या उमेदवारांना पाडा असं सांगणारे, तुम्हाला पांढऱ्या दाढीवाल्याला पाडा, त्याला धक्का द्या हेच सुचवू पाहतायत. आणि जे या पांढऱ्या काळ्या दाढीला समजत नाहीत नीट, त्यांचा हाच खरा घोळ होतो. महाराष्ट्रातल्या आता शेवटच्या टप्प्याकडे आपण जातो. म्हणजे आजचं मतदान संपलंय आणि उद्यापासून चर्चा सुरू होणार आहे ती उरलेल्या 13-14 मतदारसंघाची. म्हणजे Mumbai तले 6, ठाण्यातले 4, धुळे वगैरेचे अजून काही, अशी जी काही मतदारसंघ उरली त्याची चर्चा सुरू होणार आहे. त्यावर प्रचाराचा जोर वाढणार आहे. मग काहीही करायचं आणि सत्ताधाऱ्यांना धक्का द्यायचा यासाठीचे उद्योग चाललेले आहेत. बघा किती चाणाक्षपणा असतो. म्हणजे इकडं मराठवाड्यामध्ये जेव्हा आमच्या येतील तेव्हा याचं रक्त सांडलं, त्याला धडा शिकवा, त्याच्या रक्ताचा धडा शिकवा असं सांगतील. इतर ठिकाणी करताना मुस्लिम बहुल मतदारसंघात मोदीला धडा शिकवला पाहिजे, मोदी पाडला पाहिजे असं म्हणतील. आता Mumbai त मोदीशी काही नाही, मोदींचे जाऊ द्या, पण दाढीवाल्याला धडा शिकवा, गद्दारांना धडा शिकवा अशी वाक्य वापरली जातील. प्रचार करण्याची ही पद्धत फार सुरेख असते. बघा, इतकी सुरेख असते की तुमच्यामध्येच फूट पाडली जाते. म्हणजे बारामतीत काय म्हणाले ते, मोदींचं सोडा, घर फोडणाऱ्या अजित पवारांना धडा शिकवा. म्हणजे बारामतीत वेगळं गणित, ठाण्यात वेगळं गणित, कल्याणमध्ये वेगळं गणित, बीडमध्ये वेगळं गणित, जालन्यामध्ये वेगळं गणित, जळगावमध्ये वेगळं गणित. ऐसा कैसे चलेगा? इथे एकच गणित लावलं पाहिजे, दाढीवाल्याला बळ देणे.
मग कोणत्या, काळ्या असो की पांढऱ्या असो, कारण काळी दाढीवाला आपलं बळ घेऊन पांढऱ्या दाढीवाल्याच्या मार्गावर सशक्त बळ घेऊन उभा आहे. मग उगाच काळ्याला धडा शिकवा, पांढऱ्याला नाही, पांढऱ्याशी काही वैर नाही, हे कशा करता? बघा कसं आहे, Mumbai मध्ये 2-4 माणसांना पाडण्यासंबंधीच्या चर्चा सुरू आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की एकमेकाचा गेम तरी किती करायचा, म्हणजे काही प्रमाण असतं ना एकमेकाचाच गेम करण्याचं. म्हणजे बोलताना काँग्रेसच्या सीटचं नुकसान झालं हरकत नाही, वर्षा गायकवाड पडल्या नाही पडल्या हरकत नाही, तिथे उज्ज्वल निकम आले तर काही प्रॉब्लेम नाही, पण दक्षिण Mumbai तून यामिनी जाधव पडल्या पाहिजेत, रवींद्र वायकर पडले पाहिजेत. काय बोगस चर्चा ही. म्हणजे शिकवा, धडा शिकवा. मुळात सांगू तुम्हाला, यामिनी जाधवांच्यासाठी जितकं बळ सेनेचं आहे, जितकं बळ मनसेचं आहे, तितकंच बळ भाजपचं आहे. कारण मंगलप्रभात लोढा त्याच लोकसभेतल्या विधानसभा मतदारसंघात येतात, तिथूनच काम करतात. त्यानंतर कुलाब्यात भाजपचाच आमदार आहे, काय होणार आहे? कुलाबा, मंगलप्रभात लोढांचा मलबार हिल, या सगळ्या तीन मतदारसंघ तर भाजपचे आहेत, या तीनही मतदारसंघातून बळ मिळणार आहे. एक मतदारसंघ स्वतः यामिनी जाधवचा भायखळा, जिथे मनसेची पण ताकद मिळालेली आहे. 4 मतदारसंघातून लीड असल्यावर इथून अजून काय होणार आहे यामिनी जाधवांच्या सोबत? पण नाही, दाढीवाल्याला धडा शिकवा, यामिनी जाधवला पाडा. अहो, वायकरांच्या बाबतीत अशीच चर्चा. बरं, हे सोडा दोघांचं, अजून दोघांची गंमत चालली आहे. ठाण्यात नरेश म्हस्केंना पाडलं पाहिजे, नवी Mumbai तून विरोध होतोय. नवी Mumbai तून विरोध व्हायला भारतीय जनता पार्टीचे गणेश नाईक एवढे वेडे नाही आहेत, ज्यांनी उगाचच आपल्या पायावर धोंडा पाडून घ्यायचा निर्णय ते घेणार नाहीत. त्यांना माहित आहे आज मोदींच्यासाठी सशक्तपणे उभे राहणे ही आवश्यक बाब आहे. मंदा म्हात्रे काय करतात ते बघितलं पाहिजे. म्हणजे या सगळ्यांच्या विषयात उगाचच भ्रामक कल्पना निर्माण करून नरेश म्हस्के पराभूत होतील अशा आशयाची चर्चा घडविणारे, कल्याणमधून श्रीकांत शिंदेंना पराभूत करा म्हणणारे, काळ्या दाढीवाल्याला धडा शिकवण्याची भाषा करतायत. 4 मतदारसंघ सांगतोय तुम्हाला मी, रवींद्र वायकरांचा मतदारसंघ, यामिनी जाधवांचा मतदारसंघ, श्रीकांत शिंदेचा मतदारसंघ, नरेश म्हस्केंचा मतदारसंघ. म्हणजे या मतदारसंघात भाजपच्या कार्यकर्त्यांना तुम्हाला जागा मिळाली नाही म्हणून दाढीवाल्याला धडा शिकवा असा जो काही भ्रामक प्रचार चालला आहे त्यातून काळ्या दाढीवाल्याला धडा नाही मिळणार. जो काही झटका बसणार आहे तो पांढऱ्या दाढीवाल्याला बसणार आहे.
आणि भाजपच्या कार्यकर्त्याच्या Mumbai च्या समर्थकांच्या कानात बिड्या नाहीत, ते धोतरावर इन करत नाहीत, बगलत रेडू मारून फिरत नाहीत की कसंही करायचं काही करायचं ना आपल्याच घरात आग लावायची. कापसाच्या गोणीवर बसून बिड्या पिणारा हिंदुत्ववादी कार्यकर्ता नसतो हे लक्षात ठेवा. काळ्या दाढीवाल्याला धडा शिकवण्याची भाषा करून पांढऱ्या दाढीवाल्याचं नुकसान तुम्ही करायला लावताय हे भाजपच्या समर्थकांना आणि हिंदुत्ववाद्यांना उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. एकेका जागेचं नुकसान करून घेण्याचा वेडेपणा ते करणार नाहीत याची पूर्ण खात्री आहे. आणि ज्यांना वाटतंय भ्रामक कल्पना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी अशी आपलीच वाट लावून घेण्याचे उद्योग करू नयेत एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.